नमस्कार आपण पाहत आहात न्यूज शिवाजी विद्यापीठ अंतर्गत घेण्यात आलेल्या इंटरझोनल नेमबाजी स्पर्धेत दहा मीटर एअर पिस्टल प्रकारात आमच्या श्री लहुबाळा परितकर महाविद्यालय पनोरे तालुका पन्हाळा येथे बी ए भाग तीन वर्गात शिकणारा विद्यार्थी समर्थ रणजित मंडलिक फर्स्ट रँक मिळवत ऑल इंडिया युनिव्हर्सिटी अंतर्गत चंदीगड पंजाब येथे होणाऱ्या स्पर्धेसाठी शिवाजी विद्यापीठाकडून निवड याबद्दल त्याचे सर्वत्र होत आहे त्याची मेहनत चिकाटी व त्याचे कुटुंबीय यांची ये प्रेरणा तसेच संस्था अध्यक्ष श्री मारुतीराव परितकर कार्याध्यक्ष श्री मंदार परितकर यांचे मार्गदर्शन लाभले त्याच्या या यशाबद्दल महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य प्राध्यापक संतोष साखरीकर टीम मॅनेजर प्राध्यापक प्रवीण पाटील प्राध्यापक पी जी चौगले प्राध्यापक जे डी पाटील प्राध्यापक पाटणे प्राध्यापक शेंडगे प्राध्यापक आर बी पाटील प्राध्यापक चव्हाण प्राध्यापक चौगले मॅडम मेंगाने मॅडम घोटवडेकर मॅडम तसेच डी एस पाटील राज पाटील श्रीधर सुतार उमेश चौघले सिमरन मफडन अरुण पाटील महेंद्र पाटील उत्तम सातपुते विठ्ठल रसाळ व मंदार माध्यमिक विद्यालय पनोरे मुख्याध्यापिका भोसले मॅडम आकांक्षा पाटील मॅडम संभाजी उभारे अमरसिंह संघर्षी आदिकराव आंबटकर सर प्रकाश पाटील आदी सर्व प्राध्यापक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांनी त्यांचे अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या अशाच ताज्या व नाविन्यपूर्ण घडामोडी तसेच मनोरंजनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी व उत्तर द्या बक्षिसे घ्या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी त्याचबरोबर आपल्यावर किंवा आसपास अन्याय होत असेल सामाजिक अडचणी असतील तर आम्हाला पाठवा आम्ही निर्भीडपणे सर्वांसमोर दाखवून न्याय मिळवून देण्यास प्रयत्न करू यासाठी आमचे चौदा वर्षापासून विश्वासाचे न्यूज दीनदयाळ चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा ही विनंती धन्यवाद